नवनिर्माण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष माननीय अमित साहेब रावसाहेब ठाकरे हे येत्या रविवारी बावीस सप्टेंबर रोजी पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्याच्या दौऱ्यावर येणार असून मंगळवेढा येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आयोजित केलेल्या मनसे केसरी दोन हजार चोवीस या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या कुस्ती मैदानाचे उद्घाटन माननीय अमित साहेब ठाकरे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे मी आपल्या माध्यमातून संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातील संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व कुस्ती शौकीन सर्व पहि पहिलवान मंडळी सर्व मस्ताद मंडळी सर्व नागरिकांना या ठिकाणी विनंती करतो आग्रहाचं निमंत्रण देतो कि मान्य अमित साहेब ठाकरे त्या ठिकाणी त्या कुस्ती स्पर्धेसाठी येणार आहे तर आपण देखील सर्वांनी या कुस्ती स्पर्धेला उपस्थित राहावे त्या ठिकाणी मान्य आम्ही साहेब ठाकरे यांच्या हस्ते सहा वाजता त्या कुस्ती मैदानाचं उद्घाटन करण्यात येणार असून या कुस्ती अं स्पर्धेमध्ये शंभर रुपयापासून ते पाच लाख रुपयापर्यंतची बक्षीस त्या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत तरी सर्वांनी उपस्थित करावे अशी विनंती या ठिकाणी मी सर्वांना करतोय कसं आहे की मी कोणाच्या आता कोणाबद्दल काय प्रतिक्रिया देऊ शकत नाही परंतु दिलीप धोत्रे हा निवडणूक आल्यावर कार्यक्रम देतो असं नाही तर दिलीप धोत्रेचे कायम गेले दहा वर्ष झालं सगळी पंढरपूर तालुक्यातील मंगळवाडा तालुक्यातील जनता साक्षीदार आहे हे दिलीप धोत्रे हे कायम कार्यक्रम घेत असतात निवडणुका हा विषय नाही निवडणूक डोळ्यासमोर आणून मी साडी वाटणं लोकांचं कुणाचं लागून चालन करणं बाकीच्या काय गोष्टी करणं असला विषय करत नाही मी काम करणारा माणूस आहे आणि निश्चितपणे मी त्या ठिकाणी काम करतोय त्यामुळे राजकारणाचा हा भाग नाही उलट या कुस्ती स्पर्धेला सर्व पक्षीय लोकांनी सर्व पक्षीय नेत्यांनी ज्यांना ज्यांना कुस्ती खेळ आवडतोय ज्यांना ज्यांना कुस्तीचा अभिमान आहे अशा सर्वच लोकांनी त्या ठिकाणी यावं राजकारणा उलट जे जे लोक लो त्या ठिकाणी राजकीय लोक येतील त्या सगळ्या लोकांना त्यांचा त्यांचा मान सन्मान दिला जाईल हा मी या ठिकाणी शब्द देतोय सगळे लोक असणार ना सगळे लोक आहे जे कोणाच सगळे लोक बसले सगळ्या राजकीय नेत्यांना आताही निमंत्रण दिले मी आज उद्या दिवसभरामध्ये सगळ्या राजकीय पक्षाच्या नेत्यांना त्या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेच्या याला मी निमंत्रण देतो निश्चितपणे या ठिकाणी परवा मी त्या मुंबईला त्या कुस्ती मैदानाच्या आयोजन ओढप होतो त्यावेळेस त्या ठिकाणी वसत मारुती वगळण्याची तालीम आहे त्यांची तालमीला भेट द्यायला गेले असताना त्यांचं काय ठिकाणी मी ताबडतोब मदत केली तुम्ही त्याचबरोबर असतील ज्यांचे ज्यांचे तालीम असतील त्या त्या लोकांनी त्या ठिकाणी जर त्या दिवशी आम्ही साहेबांच्या समोर जर लिखी पत्र दिली तर निश्चितपणे त्या सर्व तालमींना ज्या ज्या ठिकाणी मदतीची गरज आहे निश्चितपणे आम्ही आमच्या माध्यमातून मान्य राजसाहेबांच्या माध्यमातून शासन दरबार माध्यमातून निश्चितपणे आम्ही मदत करू असं मी या ठिकाणी सर्व मंडळी न कसं आहे की संवाद साधन जनता पाहिजे मी काय म्हणतो की लोकांना मिळायला पाहिजे कशा ना कशा माध्यमात जनतेला नागरिकांना त्या ठिकाणी मिळालं पाहिजे त्यांची सोय झाली पाहिजे त्यांच्या अडचणी दूर झाल्या पाहिजेत जर कोण अडचणी दूर करत असेल कोण मदत करत होतं पण चांगला निवडणुकीच्या निवडणुका लोकांना जो उमेदवार चांगला आहे जो उमेदवार आपले काम करेल असेच लोक असेच उमेदवार वेगवेगळ्या जनता करणार आहे त्यामुळे निश्चितपणे कोणी काय करावं त्यांचा विषय